बघा मित्रांनो, हे आता चाललंय, राकेश चाललाय.
आता वांग्याला मी काका हे तिकडं पळणे ती मग भारी होते हुशार.
खतरनाक साईज आली. हे बघा, हे आहे रे, चांगली साईज आहे. मंग्या मंग्या चांगली साईज आहे. एकच नांग आहे वाटतं, एकच नांग आहे ना.
काढा ते सगळे. हा ते सगळे. हा हा अरे पळणे तितकं निघी पळणे. ए ते तटत आहे विष्णू मग ते पण भेट.
मंगेश शेटला इथं आला आपण. हे बघ, हे बघा मित्रांनो, कसले हे नुसते बॅटरीवरच पकडले आहेत आम्ही.
हे मग चल आपण बी ना.
मित्रांनो, आजची माणसं बघा, मामा आहे, सूरज आहे, हे हा मंगेश आहे, मी आहे, हा राकेश आहे. राकेश चं लोकेशन कसलं खतरनाक आहे बघा. हे तीन आहेत, तीन माणसं आमचे पुढं. हे थांबा रे,
माती
थांबा रे, एक नंबर. चला चला पुढं चला, चल. तुला नाही येतं का पुढं? आम्ही आलो. अरे गाईस, केस लय वाढलेत. एवढ्या दिवस केस वाढत होतो व्हिडिओसाठी, लय केस वाढलेत. कटिंग करतो नेक्स्ट व्हिडिओला. ह्या व्हिडिओला पण चांगला तुम्ही सपोर्ट करा बरं. एवढी मेहनत करतो आम्ही, म्हणजे मीच. लोकेशन बघा, ट्रॅक बघा कसलं आहे आमच्या इकडं. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण एका नवीन व्हिडिओला इकडं आलो होतो. तर आज आपण इकडे खेकडे पकडणार आहे. हे आपला आजचा स्पॉट आहे आणि म्हणजे डबे लावणार आहे आपण प्रॉपर डबे, म्हणजे ट्रॅप बनवला आहे डब्याचा. त्याच्यामध्ये आपण नॉनव्हेज आयटम टाकणार आहे, कोंबडीची आतडी वगैरे, आणि ते टाकून आपल्याला आज खेकडे पकडायचे. आणि जाळे पण लावतात, ते जाळे दाखवा आपले ते. तर मित्रांनो, जाळं पण लावतोय आपण. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला भन्नाट प्लॅनिंग या बघा तुम्ही, recipe सगळा मिक्सिंग होणार आहे आज एकदम प्रॉपर. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका आजच्या व्हिडिओला. हे जाळं आणलंय मित्रांनो. मामा जा घेऊन, मंग्या तू पण जा घेऊन जाळं.
बरोबर
इथे लोकेशन बघा कसलं खतरनाक आहे. अजून एक दाखवतो तुम्हाला. हे बघा, ह्याला म्हणतात नेचर. कसं आहे. एक दिवशी इथे पण आपण कुकिंग करू व्यवस्थित. ते मासे भेटले ना की याची कुकिंग करणार आहे आम्ही. बघू, भेटू द्या पहिले. जर हे मासे भेटले ना की याची कुकिंग करणार आहे. बघू, कुकिंग अजून भेटले नाही, भेटले की मग बघू. मामा जाळं टाकतोय, मंगेश पण आहे त्यांच्यासोबत, सूरज आहे. हे आज आपण हे जाळं आता लावलं ना की थोड्या वेळाने तुम्हाला ह्याचे दाखवतो. लगेच लगेच मासे लागतात.
मित्रांनो, जाळा लावलाय बघा. सूरज आहे, मंगेश आहे, मामा आहे आणि राकेश आहे. राकेश आहे तिथं खतरनाक, तिथं मासे लागले सुद्धा. हे राख्या, जाळवर कर, मासे दाखव, मासे दाखव ना, हे मासे दाखव. थांबा मित्रांनो, तुम्हाला मासा दाखवतो.
फक्त गोष्टी ठेवावं याच्यात.
हे कुठे आहे मासा? मित्रांनो स्ट्रगल बघा, स्ट्रगल. राख्या चल, राख्या ये लवकर, अंडर ये ये ये, काय नाही होती. स्ट्रगल बघा खेकड्यांसाठी. डब्बे याच्यात डब्बे आहेत. आरामात आरामात आरामात. अरे शेट, हे थांब, चिकट आहे, चिकट आहे भाऊ, चिकट आहे असते. मित्रांनो बघू शकता, चारा म्हणून काय कोंबडीची आतडी आहे. आम्ही आता पोटला बांधतो व्यवस्थित. ट्रॅप बघा आजचे आमचे कसे, डब्बा डब्बा घातला त्याला, बाटले लावले.
नंतर आपण दोघांचंही चाललं
नंतर आपण एकदा पाहिजे.
जास्त वाळायचे
हम्म.
माझ्याकडे मागे लागल. नंतर आपल्या दुकानात नुसता बॅटरी मारून तुझ्या घरी आता.
हम्म.
नाही बाबा, एका बॅटरी वास नाही जाण्याचा आणि गाडीचा नाही. हे बघ, कशी साफ कशी करायची.
तो जातो.
तुला गोळा लावा स्वतः हे त्याने फार किंमत रे आपण
हा, याला टाईट कर राख्या, याला टाईट कर.
बरं, आपला बिकन असतच मला लागलं आहे.
बघा मित्रांनो, हे आता चाललंय, राकेश चाललाय.
आता याला मी जाता.
असं वाटतंय दिवस आहे बरं, 7 वाजलेत, उजेड आहे. हा पहिला ट्रॅप लावलाय, इथं लावणार आहे. राख्या हे बघ, ते बाटलीचं तोंड इकडे कर. हा इकडे इकडं इकडे बघ, खालती, आणि ते वरती कर. तसा, हा तसा लाव, तसा तिथं लाव त्या दगडात. अरे इथं इथं इथं, हा ते लय साईडला होईल. इथं बरोबर आहे दगडांचा विषय.
जाऊ दे मधी कुठे.
मध्ये नाही, तिथं त्या दगडांमध्ये, त्या या त्या मोठ्या दगडीच्या इथं पाण्याने ते जास्त हे नाही होणार त्याला मग. हा तिथं लाव, हा तसा दगड ठेवा आता त्याच्यावर दोन मोठ्या. मित्रांनो हा ट्रॅप लावतात ते इथं एक पहिलाच.
अरे ते मजा नाही पाडत इथे.
होईन होईन, दगडा ठेव साईडला वरती. हा ठेव.
राकेश ठेव.
अजून एक ठेवला साईडला, वरती ठेव त्याच्या दगड.
तिथं नाही ठेवला पाहिजे होता तुम्ही. उभा ठेवता.
मित्रांनो, हा दुसरा ट्रॅप लावला इथं. दे व्यवस्थित दगड ठेव राख्या, निघाल ना बाई. त्या 100% आता एक ना एक गेल्या. डबा बघ कसला क्लिअर दिसतोय सूर्या, हे बघ.
हा.
<laughs> हे त्या दगड ठेवायला लागेल, तो वरती गेलाय. हे मित्रांनो, जागा वाट बघा कसली बनवली. राकेश बघा कुठं चढलाय, एकदम खतरनाक जागेवर चढले ते. मित्रांनो, नेचर मध्ये कुठून कुठून चढायला लागतं बघा. खालती बघा कसली दरी, डायरेक्ट चढलो आम्ही, डबे लावले तसे चढलोय. खतरनाक. बापरे, विषय हार्ड आहे रे, हार्ड आहे विषय, हार्ड आहे लय. मुळ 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 इथं पकडलं काय? बापरे, बॅगीची वाट लागली माझ्या. हे राकेश, राकेश ही अरे चांगली वाट आहे ही बघ, खतरनाक वाट आहे. मित्रांनो, फायनली डबे लावलेत आपण. आता आपण जे जाळं लावलंय ना ते बघू चला. मित्रांनो, आपण जाळं जिथं लावलंय ना तिथं आपण आलोय. बघूया किती मासे लागले. इथं जे जाळं लावलंय ना, मंगेश जातो आता, मंगेश किंवा राकेश कोणतरी जाईल, बघून येतील किती मासे लागले. जाळं लावलंय, बघू त्याला काय लागलंय का नाही, बघू समजेलच आता. आहे का राख्या मासा आहे का एक तरी मध्ये इथं आधी मध्ये? मित्रांनो, एक पण मासा लागला नाही. बघू आता, अपेक्षा आता कालवण काय काय करणार. मित्रांनो बघा, खेकडे भेटलाय आम्हाला इथं. बघा कसली साईज आहे. काढायचा विषय आहे रे. मंगेश शेठ, मंगेश शेठ टॉप लेवलला आहे.
अरे तिकडे पळणे रे, एक पाहिले.
बघू मंगेश किती मोठे आहे का. घे तुला बॅटरी घे
हे इकडे जाम फास्ट पळणे रे. तर वर काढी ठेव मग पाय.
मंगेश भाई, पकड पकड पकड. आहे का चांगले का? हा खतरनाक साईज, खतरनाक साईज.
हे तिकडे पळणे ती मग भारी होते हुशार. पैसा अशा.
इथं भेटले मित्रांनो एक. बरं ती खोदायला लागणार आता, खोदायचा विषय चालू आहे त्याचा.
तिला म्हणजे चांगले झाले ते मग.
हा थांब गप काढन तो. मंगेश शेठ डेंजर आहे, खोदायचा विषय चालू आहे डायरेक्ट. भेटले की दाखवतो तुम्हाला मित्रांनो, जर नाही भेटले तरी सोडून देतो. भेटले वाटतं. मंगेश भाऊ काढतात आहे. मंगेश भाऊ करून टाका विषय. भेटले आहे का? आहे ना, आहे म्हणलाय तो. तो काढणच, तो खत्री माणूस आहे लय. आले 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 आले. हे बघा, हे आहे रे, चांगली साईज आहे मंग्या. मंग्या चांगली साईज आहे. एकच नांग आहे वाटतं, एकच नांग आहे ना, एकच नांग आहे, एकच नांग आहे मित्रांनो.
तरी म्हणजे रात्रीचे कधी काय.
मंगेश शेठ डेंजर आहे. दाखव रे. हा साईज चांगले, साईज चांगले आहे, हाय हाय. मित्रांनो इथं अजून एक आहे, बघू मंगेश शेठ पकडतो का. मंगेश शेठ पकडले का? पकडले पकडले. हा कालवणाचा विषय आहे. अरे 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 अरे, ही ऐसा मत करो. अजून एक भेटले मित्रांनो, अजून एक इथं khekada भेटलाय. हा त्या साईडने जा बॅटरी मार. मंगेश शेठ तुला आम्ही खास खेकड्यासाठी घेणार आहे. अरे तू टेन्शन नाही लेणे. अजून एक पकडले याने, पकडले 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 पकडले.
हे जे ना
ही पण चांगली साईज आहे मित्रांनो, खतरनाक साईज आहे ही पण,
चावली.
खतरनाक आहे, खतरनाक आहे, चावले चावले का रे?
चावली.
नाही ना, टाक. अजून एक भेटले बघा इथं, परत खोदून काढले. मंगेश शेठ डेंजर आहे बाबा. काढ मंगेश भाऊ काढ. आहे का चांगले का? काढ चल दाखव. हा आहे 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 विषय आहे. हा बॅटरी मार ना इकडं. चालेल थांब. त्याला
ते पेसवले पळा यार माग्या.
दोन आहेत त्याच्यावर मित्रांनो. इथं एक आहे
एक दरी काढा ते पेसवले. हा हा, अरे पळले फक्त निघी पळले. ये ते तटत आहे विष्णी मग्या. ते पण भेट म्हणजे ते पण भेटी नाही जे.
मंगेश शेठला इथं जोरात आहे आज. थांबा थांब मामा थांब, त्याला पकडू दे थांब. टाक आपल्याला कालवण बनवायचा, recipe च बनवायची फ्रेश प्रोफेशनल. कुठे
याने असं की हे केसो नाका का ते साईड.
गेले का? चला, इथं पण आहे मित्रांनो. हे बघा, यांनी पकडले. मंगेश शेठ आज टॉप लेवलमध्ये, आज फटाफट फटाफट खेकडे पकडतोय. हे मामा आहे, बॅटरी मारतात हे. मंगेश शेठ लय जबरी आहे. हा, इथं एक मित्रांनो, इथं भेटले बघा सुक्या याच्यावर. किती आहेत? 5-6 भेटले. कालवण झालं. दाखव मंगेश, आपले खेकडे किती पकडले आपण. हे बघ, हे बघा मित्रांनो, कसले हे नुसते बॅटरीवरच पकडले आहेत आम्ही आता सध्या जस्ट एवढे पकडले.
हे मंग चल आपण ते मंगा हे राख्या हे उतरा.
हे मासे जाळ्यात लागले तेवढे आज. आज जे जाळं लावलं होतं ना आपण, त्याच्यात एवढेच मासे लागले.
ते माले मासे.
इकडं तर खतरनाक विषय चालू आहे, अँडरपॅन्ट वगैरेचा झाले. इथं संपत आहे. आपण जे काही ट्रॅप लावले होते ना, ते फेल झाले सगळे, दोन्ही पण डबे लावले होते ते. आता आम्ही बॅटरीवरती जे खेकडे पकडले होते ते तुम्हाला दाखवलेत नाही, ते तशीच आम्ही इथं recipe बनवून झाली. आता ब्लॉग एंड. तर धन्यवाद हा ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका.